नमस्कार मंडळी, आज आपण पितृपक्ष विशेष उडीद वड्यांची रेसिपी बनवतोय. सध्या पितृपंधरवडा चालू आहे आणि पितरांच्या पानामध्ये ह्या उडीद वड्यांना विशेष महत्त्व आहे. ह्या उडीद वड्यांना आपण मेदूवडेसुद्धा म्हणतो. तर चला मग हे वडे बनवायला घेऊयात. तर उडीद वडे बनवण्यासाठी आधी आपल्याला डाळ भिजू घालावी लागेल. त्यासाठी इथं मी 1 कप उडदाची डाळ घेतली आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतली आहे. यामध्ये आता 2 चमचे तांदूळ आणि 2 चमचे मुगाची डाळ घालते. मुगाची डाळ घातल्यामुळं आपले उडीद वडे कुरकुरीत होतात आणि तांदूळ घातल्यामुळं वड्यांना आपल्याला चांगला शेप देता येतो. बऱ्याच जणींना मेदू वडे हॉटेलसारखे गोल गरगरीत बनवता येत नाही, वड्यांचा शेप बिघडतो. त्यासाठी आपण 2 चमचे तांदूळ घातलेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघा, 2-3 पाण्याने मी डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालून याला 3-4 तास भिजत ठेवूयात. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी 45 मिनिट तरी याला भिजत ठेवा. तर मी डाळ 3-4 तास भिजवून घेतली आहे. बघू शकता डाळ छान भिजली आहे. डाळीचा लगेचच तुकडा पडतोय, याचाच अर्थ डाळ चांगली भिजली आहे. आता यातलं आपण पाणी काढून टाकूयात. तर डाळीतलं सगळं पाणी मी काढून टाकलंय. पाणी काढून टाकल्यानंतर लगेचच डाळ वाटायला घ्यायची. डाळ लगेचच वाटायला घेतली नाही तर काय होतं की डाळ खूप कोरडी होती, सुकली जाती, मग ती व्यवस्थित वाटली जात नाही. आता इथे एक लक्षात ठेवायचं की डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही. डाळीच्या ओलाव्यामध्येच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. त्यासाठी एकदम सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यात घालायची नाही, थोडी थोडी डाळ घालून हे वाटून घ्यायचं. मिक्सर जर चांगला असेल तर ही डाळ पटकन वाटली जाती. तर वाटलेली डाळ मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. पाणी न घातल्यामुळं बघा डाळ कशी एकदम घट्ट झालेली आहे. पाणी घातलं की बॅटर जरा पातळ होतं आणि मग त्याचा वडा गोल होत नाही, वाकडा तिकडा होतो. तर अशाच पद्धतीने आपण आता उरलेली डाळ पण वाटून घेऊयात. डाळ आपल्याला बारीकच वाटून घ्यायची आहे. मिक्सर थांबवून डाळ खालीवर करत ही डाळ वाटून घ्यायची. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. वाटून घेतलं की यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे पीठ हलकं होतं आणि मग त्यापासून बनणारे वडेसुद्धा आतून जाळीदार होतात. 7-8 मिनिट हे पीठ मी चांगलं फेटून घेतले. बघा पहिल्यापेक्षा हे कसं फ्लफी झालंय. पीठ फेटल्यानंतर लगेचच याचे वडे तळायला घ्यायचे. पीठ जर आंबवलं तर वडे खूप तेलकट होतात, त्यामुळे जेवढे वडे बनवायचे आहेत तेवढीच डाळ भिजत घाला. चला मी वडा गोलगोलगोलीत कसा बनवायचा, तो तेलामध्ये कसा सोडायचा ते सांगते. तर पहिली पद्धत तर अशी आहे की पिठाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा, त्याला हातावर असा गोल आकार द्यायचा आणि अंगठ्याने त्याला असं होल करायचं किंवा असं दुसऱ्या हातावर घेऊन त्याला शेप द्यायचा. पण काहींना हा वडा तेलात सोडताना तेल अंगावर उडायची भीती वाटती, त्यांच्यासाठी सांगते असं एखादं उलथानं किंवा भातवडी घ्यायची, त्याला आधी थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि वडा थापायचा, मध्ये त्याला होल करायचं. आता सगळ्यात सोपी तिसरी पद्धत सांगते. अशी चहाची गाळणी घ्यायची, प्लास्टिकची गाळणी घेऊ नका. गाळणीला पाणी लावून घ्यायचं, त्याशिवाय वडा तेलात सुटणार नाही. गाळणीवर असा वडा थापून घ्यायचा आणि तेलामध्ये हळूच सोडायचा. मी आधीच तेल तापायला ठेवलं होतं, मीडियम गॅसवर तेल चांगलं तापलं पाहिजे. बघा असा वडा तेलामध्ये सोडायचा. वड्याचा अजिबात आकार बिघडलेला नाहीये.
तर मी अजून एक वडा तेलात सोडते. वड्यांना लगेचच हलवायचं नाही, खालून त्याला जरा सेट होऊ द्यायचं. खालून सेट झाल्यावर ते आपोआप वरती येतात. त्यानंतर वड्यांना उलटून घ्यायचं. वडे तळताना काही गोष्टी लक्षात ठेवा, जसं की वडे तेलात सोडताना तेलाचं टेम्परेचर योग्य असावं, म्हणजे तेलात पिठाचा गोळा सोडला की तो लगेचच वरती आला पाहिजे न करपता. दुसरं म्हणजे वडे मीडियम गॅसवरच तळायचे, मोठ्या गॅसवर नाही तळायचे. अगदी लो गॅसवर सुद्धा वडे तळायचे नाही. लो गॅसवर वडे तळले तर ते खूप तेल शोषतात आणि मोठ्या गॅसवर तळले तर ते आतून कच्चे राहतात. उलटपालट करून दोन्ही बाजूने असे तांबूस रंगावर वडे तळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे वडेसुद्धा तळून घेते. एका वेळी दोनपेक्षा जास्त वडे तुम्ही तळू शकता, डिपेंड्स ऑन तुमच्या कढई केवढी मोठी आहे, तुम्ही तेल किती घातले आहे यावर तुम्ही वडे सोडू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या श्राद्धाच्या ताटाला लावण्यासाठी उडीद वडे तयार झालेत. तर बघा काय मस्त गोल गरगरीत झालेत, दिसतायत की नाही अगदी विकतच्या सारखे. इतर वेळी याबरोबर खाण्यासाठी आपण आता एक चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि साखर, एक छोटी वाटी दही, थोडीशी कोथिंबीर घालून याला जरा बारीक वाटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्स करायचं. यावर वरून एक मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. तर हे वडे तुम्ही सांबर, चटणी वगैरे बरोबर खाऊ शकता. ह्या सांबराची रेसिपी हवी असेल तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवून शेअर करेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.